ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मोहिते पाटील यांनी दिला आमदार शिंदे बंधू यांना मोठा धक्का, यामुळे बदलणार सोलापूर जिल्ह्यातील राजकीय समीकरणे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माढा लोकसभा मतदारसंघात झालेल्या निवडणुकीत अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि जिंकून थेट अकलूजकरांची ताकद पुन्हा एकदा वाढल्याचे दाखवून दिलेले आहे. यामुळे सोलापूर जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलणार आहेत, कारण या निवडणुकीपूर्वी माढा लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे 2019 साली निवडून आलेले रणजितसिंह निंबाळकर यांना पुन्हा एकदा निवडून आणण्यासाठी माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे व करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे यांनी जोरदार प्रयत्न केले. विशेष म्हणजे त्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना 2 लाखांचे मताधिक्य देणार असल्याचे जाहीर केले. यामुळे भाजप नेतृत्वाने देखील मोहिते पाटील यांच्या विरोधाकडे लक्ष दिले नाही आणि त्यामुळे शिंदे बंधू यांनी केलेल्या घोषणेकडे लक्ष देत भाजपने देखील निंबाळकर यांचीच उमेदवारी कायम ठेवली. परिणामी मोहिते पाटील यांनी बंड केले आणि ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत दाखल झाले, पण त्यांनी निवडणूक लढवली आणि ती जिंकली देखील. यामुळे आता सोलापूर जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलणार आहेत, कारण करमाळ्यातून आमदार असणारे संजय मामा शिंदे यांच्या मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील यांना 97,469 मते मिळाली, तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना 55,958 मते मिळाली. करमाळा मतदारसंघातून 41,511 मते घेऊन धैर्यशील मोहिते पाटील यांनी आघाडी घेतली. तर माढा लोकसभा मतदारसंघातील महत्त्वाचे असणाऱ्या माढा विधानसभा मतदारसंघातून 1,22,570 मते धैर्यशील मोहिते पाटील यांना मिळाली, तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना 70,055 मते मिळाली. माढा विधानसभा मतदारसंघातून 52,515 मते घेऊन धैर्यशील मोहिते पाटील यांनी आघाडी घेतली. त्यामुळे माळशिरसप्रमाणेच आघाडी घेतल्यामुळे शिंदे बंधू यांनी केलेल्या 2 लाखांच्या मताधिक्याची हवा मोहिते पाटील यांनी हवेतच विरल्याचे पाहायला मिळाले. सोलापूर जिल्ह्यात अनेक वर्ष मोहिते पाटील यांचे एक हाती वर्चस्व होते, मात्र त्यांच्या वर्चस्वाला शह देण्याचे काम माढ्याचे आमदार शिंदे बंधूंनी केले. विशेष म्हणजे त्यांच्या राजकीय विरोधानंतरच मोहिते पाटील यांच्या वर्चस्वाला उतरती कळा लागली. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून माढा विधानसभेचे प्रतिनिधित्व करणारे आमदार बबनदादा शिंदे यांच्यानंतर त्यांचे बंधू संजय मामा शिंदे हे करमाळ्यातून पहिल्यांदाच विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. विशेष म्हणजे मोहिते पाटील यांचे विरोधक म्हणूनच त्यांची सोलापूर जिल्ह्यात ओळख आहे. मोहिते पाटील यांच्या ताब्यात असणाऱ्या अनेक संस्था त्यांच्या ताब्यातून काढण्यासाठी शिंदे बंधूंनी समविचारी आघाडीच्या माध्यमातून प्रयत्न केले, यात त्यांना यश देखील आले. विशेष म्हणजे 2019च्या लोकसभा निवडणुकीत संजय मामा शिंदे हे उमेदवार होते. त्यावेळी मोहिते पाटील यांनी शिंदे बंधू यांचा करेक्ट कार्यक्रम करत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणले होते. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीत परिस्थिती वेगळी होती. यंदा मोहिते पाटीलच लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक होते, त्यामुळे त्यांनी निवडणुकीची तयारी केली होती. अशातच मोहिते पाटील यांचा पराभव करून 2019च्या लोकसभेचा पराभवाचा बदला घेण्यासाठी आमदार शिंदे बंधू यांनी जोरदार प्लॅनिंग केलं. मात्र त्यात त्यांना शह देण्यात धैर्यशील मोहिते पाटील हे यशस्वी ठरल्याचे पाहायला मिळाले आहे. त्यामुळे विजयसिंह मोहिते पाटील यांच्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील हे आता खासदार बनून अकलूजच्या मोहिते पाटील यांच्याकडे पुन्हा एकदा खासदार केलेले आहे. यामुळे माढ्याच्या शिंदे बंधू यांना शह देण्यात अकलूजचे मोहिते पाटील हे यशस्वी ठरल्याचे पाहायला मिळत आहे. यामुळे करमाळा विधानसभा व माढा विधानसभेची राजकीय समीकरणे देखील बदलल्याचे पाहायला मिळाले आहे. शिंदे बंधू यांच्या मतदारसंघातच मोहिते पाटील यांनी आघाडी घेतल्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीवर देखील याचा परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.